मराठा आरक्षणाकरता झालेल्या आंदोलनाच्या अनुषंगानं जारी करण्यात आलेली सगेसोयरेबाबतची अधिसूचना, त्याचबरोबर आतापर्यंत केलेली कार्यवाही, आरक्षणाबाबत विविध न्यायालयातील याचिकांबाबत चर्चा करून सर्वेक्षणाचं काम करणाऱ्या सर्व अधिकारी कर्मचारी यांचे न्यायमूर्ती डी बी भोसले यांनी अभिनंदन केलं. मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं नेमलेल्या न्यायमूर्ती भोसले निवृत्त यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या निवृत्त न्यायमूर्तीच्या समितीची सह्याद्री अतिथी गृह इथं बैठक झाली. न्यायमूर्ती भोसले निवृत्त यांनी राज्य मागासवर्ग आयोग आणि त्यांची संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा तसंच ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी विक्रमी वेळेत सर्वेक्षण केलं त्या सर्वेक्षण करणाऱ्या सर्व सदस्यांचं कौतुक केलं. न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त आणि त्यांच्या संपूर्ण पथकाचं तसंच मोठ्या प्रमाणातील नोंदी शोधण्याकरिता कार्यरत अधिकारी कर्मचारी यांनी घेतलेल्या परिश्रमाचं कौतुक केलं. कार्यवाहीचा आढावा घेतला. कुणबी नोंदी शोधण्याकरिता करत असलेलं विशेष कक्षामार्फत कार्यवाही तसंच समितीचा पहिला आणि दुसरा अहवाल दिल्यानंतर समितीच्या कालावधीत शोधलेल्या विविध नोंदी असणाऱ्या कुणबी वारसदारांना देण्यात आलेल्या प्रमाणपत्राच्या अनुषंगानं झालेल्या कार्यवाहीबाबत आणि समितीस देण्यात आलेल्या मुदतवाढीपर्यंत करावयाची कार्यवाहीबाबत सविस्तर चर्चा झाली. न्यायमूर्ती भोसले यांनी आंदोलनाच्या अनुषंगानं ज्या कुशलतेनं सामाजिक न्याय विभागाचे सचिव सुमंत भांगे आणि त्यांच्या संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेनं हाताळलेले कौशल्य याबद्दल त्यांचे अभिनंदन करून धन्यवाद दिले. या बैठकीस न्यायमूर्ती मारोतराव गायकवाड निवृत्त, न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त उपस्थित होते. सामाजिक न्याय विभागाचे सचिव सुमंत भांगे, सुवर्णा केवले, आरक्षणाच्या अनुषंगानं नेमण्यात आलेले विधिज्ञ अभिजित पाटील, वैभव सुखदरे आणि अक्षय शिंदे यांच्यासह संबंधित विभागातील मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.